आताच्या धाराशिव आणि पूर्वीच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कळंब तालुक्यामध्ये जवळा खुर्द हे गाव आहे आणि या गावी 1993 साली राजाभाऊ लोंढे या 25 वर्ष वयाच्या मातंग तरुणाला विजेच्या धक्क्याने मारण्यात आलं होतं. त्याला शॉक देण्यात आला होता. ते अमावास्येचा दिवस होता तो, त्याची पूजा करण्यात आली होती आणि विहिरीला पाणी लागत नाही म्हणून त्याचा बळी देण्यात आला होता. परंतु हे प्रकरण नाक नाक बघून तो ओरडून मेला असं पोलिसांनी, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी, पंचनामा करणाऱ्यांनी, खबर देणाऱ्यांनी या पद्धतीची खबर दिली आणि प्रकरण दडपून टाकलं होतं. त्यावेळेला मी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक शिवाजीराव बारावकर यांना मला मिळालेली माहिती दिली आणि नाग नाग बघून ओरडून मेला असं मला ज्यांनी सांगितलं त्यामध्ये मला संशय आला. ही माहिती दिल्यानंतर हे प्रकरण नागरी हक्क संरक्षण विभागाकडे गेल्यानंतर त्यावेळेचे पोलीस महानिरीक्षक TK Chaudhari यांनी DYSP Shri Farooqui नांदेडचे यांना तपासाचे आदेश दिले. त्यांनी संपूर्ण तपास केला आणि सदोष मनुष्य गुन्हाचा 302चा गुन्हा लाईनमन, उपअभियंता, पोलीस उपअधीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस निरीक्षक, वैद्यकीय अधिकारी अशा एकूण आणि जमिनीचे मालक असे मिळून 10 आरोपींच्यावर हा गुन्हा दाखल केला. सर्व प्रकारचं प्रशासकीय आणि राजकीय दडपण आलं. मी म्हणेन की सर्व जो जातीयवादी असा वर्चस्ववादी आपल्यातला एक वर्ग होता तो एकत्र झाला आणि मग नागरी हक्क संरक्षण विभागाकडून हा तपास CIDकडे देण्यात आला. CIDनी फक्त त्या जमीन मालकाला दोषी ठरवून सर्व सरकारी अधिकाऱ्यांना निर्दोष सोडून दिलं. मी 1995ला खाजगी खटला दाखल केला आणि त्यामध्ये माझे साक्षीदार म्हणून TK Chaudhari police उपमहानिरीक्षक, पोलीस उपअधीक्षक श्री फारुकी, मैताचे वडील, मैताचा भाऊ, पंचनामा करणारे अशा सर्वांना मिळून साक्ष त्याच्या स्टेटमेंट नोंदवल्या खाली आणि तो 97 साली सत्र न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आला. त्याला आता जवळपास 27 वर्ष झाली. गुन्हा घडलेला, घटना घडल्याला 31 वर्षापेक्षा जास्त कालावधी गेला.
आता आज पुन्हा मी सत्र न्यायालयात आलो आहे. माझी सर तपासणी, उलट तपासणी झालेली आहे. आता अजून कोण साक्षीदार तपासायचे? मी विशेष सरकारी वकील मागितला. आमचा जो विशेष सरकारी वकील होता, कारण ॲट्रॉसिटीप्रमाणे जरी मी पंडित असलो तरी हा गुन्हा ॲट्रॉसिटीप्रमाणे दाखल झाला, ही देशातली पहिली केस असावी. त्यामुळे विशेष सरकारी अभियोक्ता मी मागितला होता, त्याप्रमाणे मला मिळाला होता. माझे ते विशेष सरकारी अभियोक्ता आता आजारी असल्यामुळे नवीन सरकारी अभियोक्ता मला मिळावा म्हणून मी अर्ज केलेला आहे. ती प्रक्रिया लवकर पूर्ण होईल. आणि 31 वर्षापासून जे केस प्रलंबित आहे, 27 वर्ष जी केस सत्र न्यायालयामध्ये चालली आहे, ती लवकरात लवकर संपावी अशी माननीय न्यायालयाची इच्छा आहे, माझीही इच्छा आहे. राहिलेले साक्षीदार तपासले जातील, वकिलाची ताबडतोबीनं शासन नेमणूक करील अशी इच्छा मी व्यक्त करतो आणि दोषींना जे कोणी आढळतील त्यांना न्यायासन योग्य तो निर्णय देईल अशी अपेक्षा करतो.